सोलापूर चिंचोली एमआयडीसी येथे वसीम राईस मिलमध्ये रेशनचे गेहू तांदूळ तस्करांनी गेहू तांदूळ पॉलिश करून पुन्हा बाजारात अब्बा हुजूर, चांदतारा, कोलम राईस अशा वेगवेगळ्या ब्रँडच्या बॅगमध्ये पॅकिंग करून पुन्हा बाजारात हाय रेटने विकत आहे. वसीम राईस मिलमध्ये विविध राज्यातून, कर्नाटकातून तसेच सोलापूर जिल्ह्याच्या विविध भागातून गहू तांदूळ संकलित करून पॉलिशिंगकरिता या सर्व बेकायदेशीर घटनाक्रमामागे वसीम राईस मिलचा मालक मैनू शेठ गुलबर्गा कर्नाटकवाले, सोलापूर मार्केट यार्ड येथे रोहित पाटील, बलिदान चौक व कम्मो सलाउद्दीन शेख, शास्त्रीनगर मौलाली चौक हा मिलचा मालक मैनू शेठ सोलापूर शहरात व जिल्ह्यात माल गोळा करून पुरवतात. त्याचबरोबर इतर खूप मोठी प्रशासकीय यंत्रणासुद्धा त्यांना पाठीशी घालत आहे. याच्यावर तात्काळ चौकशी करून कारवाई करा म्हणून पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यावेळी सिद्धाराम नंदर्गी, मुश्ताकभाई शेख संधी, सूरज राजपूत, सादिक शेख उपस्थित होते.
सीताराम नंदर्गी. मागील अनेक वर्षापासून या गहू तांदूळ तस्करांच्या विरोधात आम्ही मान्य जिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पत्र देत आलेलो आहोत. प्रत्येक वेळेस त्यांनी कारवाई चालू आहे, तपास चालू आहे असं चाल ढकल उत्तर देत आज तागायत आम्हाला फक्त कागदी घोडा नाचवायचं काम केलेलं आहे. म्हणून आज सुद्धा आम्ही आता उपजिल्हाधिकारी सरडे साहेबांना भेटून विनंती केलं की ह्याचं सोक्षमोक्ष माननीय दहा दिवसात तुम्ही जर नाही लावलात तर आम्ही श्रीराम सेनेचे दीडशे ते दोनशे कार्यकर्ते त्या एमआयडीसी चिंचोळीत घुसून त्या मिलचं उद्ध्वस्त करू आणि होणारा सर्व परिणाम दुष्परिणामाला प्रशासन आणि संबंधित तस्कर हे जबाबदार राहतील. जर पूर्णपणे स्पष्टपणे आम्ही आता पत्र परत एकदा देऊन त्यांना समज दिलेली आहे. या मिलचा जो मूळ मालक आहे वसीम राईसचा, मैनू सेठ म्हणून कोणीतरी गुज- गुलबर्ग्याचा इथं सोलापूरात येऊन रॅकेट चालवतो आणि त्याला स्थानिक असणारा रोहित पाटील नावाचा व्यक्ती पूर्णपणे सपोर्ट देतो आणि त्याच्या नावाखाली हा धंदा चालवतो. त्याच्या अगोदर सुद्धा सोलापुरातले जे गहू तांदूळ तस्कर करणारे रेशनच्या अनेक लोकांवर कारवाई केलं आणि ह्याच्यावर कारवाई का होत नाही हा अनुत्तरित आहे. तर यात कुणाकुणाचा मिलीभगत आहे, जिल्हा पुरवठा अधिकारी पासून ते स्थानिक पोलिसांपर्यंत, त्याचा सुद्धा उकाल आम्ही श्रीराम सेनेच्या माध्यमातून लावल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि दिलेला जे दहा दिवसाचा आमचा डेडलाईन आहे, त्यात जर तो कारवाई नाही झाला, तो तपास नाही झाला, तर आम्ही श्रीराम सेनेचे दीडशे ते दोनशे कार्यकर्ते दिवाळी झाल्याच्या नंतरच ते घुसून त्या मिलचं काय असेल ते सोक्षमोक्ष लावू आणि होणारा सर्व परिणामाला माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय तसेच स्थानिक पोलीस स्टेशन जबाबदार राहील, याचा नोंद त्यांनी घ्यावा असं आम्ही स्पष्ट आत्ताच पत्र दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.